तर हा आहे, तर आपला ब्लॉग स्टार्ट झाला आज किचनपासनं आणि आता 12 वाजले आणि मी दूध गरम करत आहे, कारण आता सगळे कामं वगैरे झालेले, तर म्हटलं चला आज ब्लॉग टाकूया. तुम्हाला लहान मुलीचा आवाज असेल रडण्याचा, कारण इकडे तिची मम्मी आंघोळ करून देत आहे तिला आणि ती खूप रडत आहे आणि मुलं गेली आहे स्कूलमध्ये. तर आता माझं दूध बघा मस्तपैकी तापलेलं आहे. सगळे कामं झाले आपण म्हणतो, पण कधीच कामं होत नाही, कारण कामाला काही लाजच नाही असं म्हणू शकतो. दिवसभर काही ना काही कामं असतात, एक गेले की दुसरं. मला वाटलं चला आता आंघोळ पाणी झालं, कपडे मशीनमध्ये टाकले की स्वयंपाक पाणी तर झालं होतं, तर असं म्हटलं चला माणसांचंच बरं असतं. मस्तपैकी आता आले ड्युटीवरनं, आंघोळ पाणी केली, जेवण केलं, मस्तपैकी झोपलेले आहेत, त्यांचंच बरं आहे. मी 24 तासही काम करत आहे असं म्हणू शकतो, कारण आता ते आता माझे कामं झालं असं मला वाटलं होतं, पण काही नाही. लगेच दूध आलं, दूध आलं की दूध तापायला ठेवलं मी आणि दूध तापत आहे तोपर्यंत मी इथे उभीच आहे, कारण ते दूधही आपण जर बाहेर गेले की ते पण उतू जाईल. त्याच्याने माझं सारखंच झालं आहे. मला आता त्या कामाचा त्रास आला, इतके कामं उतू जाते की एकावर एक एकावर एक कामं आहेत, त्रासला आहे जीव. फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर चला आता आज वाजले आहेत, आज शुक्रवार आहे, नाही सॉरी बुधवार आहे, गुरुवार आहे, गुरुवार आहे आणि माझे कामं झालेले आहे. आणि कालपासून जो पाऊस लागलेला तो अजूनही गेलेला नाही आहे, म्हणजे अख्खा दिवस झाला, रात्र झालं, सगळे लगेच आत्ताही सुरू आहे. फक्त एवढंच की आता थोडासा कमी झालेला आहे, पावसाचा आवाज येत नाही, पण तो बुरबुर बुरबुर जो पाऊस असतो तर तसा पाऊस सुरू आहे. घरी आले की तोही पाऊस आता कंटाळवाणा वाटतो. हां, फिरायला गेलं का तसा पाऊस आवडतो मला, पण आता घरी आहे तर तो कंटाळवाणा वाटतो. तर आज केस वगैरे वॉश केले, मस्त हेअर वॉश केले, पण बाहेर जाऊन केसही सुकवू शकत नाही, कारण ऊन नाही, पाऊस आहे. आणि तर म्हटलं चला आता ड्रायरनीच करून घेतले आणि थोडीशी आता फॅनखालीच जस्ट उभी आहे. तर आणि आता सोबत मी माझे स्प्राउट्स आहे ते आता खाणार आहे. आणि आता थोडंसं बरं वाटतं आहे, कारण जास्त म्हणजे पाऊस असला आणि वरतून हेअर वगैरे वॉश केलं की डोकं दुखायला पाहतं, पण नाही केले की कसं तरी वाटत राहतं. मला हे म्हणजे 2-4 दिवस झाले की हेअर वॉश केलं नाही तर कसं तरी वाटतं. हेअर वॉश करून करून म्हणू शकता हेअर पूर्ण चालले वाटलेस, असे पातळ होऊन गेलेले आहेत, आधी मस्त जाडे होते, तर आता असे तरी काही हरकत नाही. ते म्हणतं दिसण्यापेक्षा असणं जरुरी आहे. तर आता बरं वाटतं. आणि चला आता हे खाऊन घेते. दूध तापवायला ठेवलं, दूध आताच जस्ट गरम केलेलं, स्वयंपाक झाला, कामं झाली सगळी. जवळपास 12 12:30 होत आहे. मशीनमध्ये आत्ता लगेच कपडे टाकले, कपडे टाकले तसेच आता म्हटलं थोडीशी बसते खायला, तेवढ्याचं दूधवाला आला, दूध घेतलं, दुधाचे पॉकेट घेतले, घरामध्ये नेले, फोडले, टाकले, गरम करायला ठेवले. गरम करायला जवळपास 1 घंटा लागला. सॉरी म्हणजे कमी फोर्सवर, फुल फोर्सवर ठेवलं की मला कधी कधी आठवण राहत नाही आणि ते दूध पूर्ण 1 लिटरचं दूध अर्धा लिटर होऊन राहतं आणि घरी मग यांचा ओरडा खावा लागतो तो वेगळाच. आणि मग ते पुरतही नाही, मग कसं म्हणजे मुलं वगैरे आम्ही सगळेजण दूध पितो, त्याच्यामुळे फक्त दूधही पुरायला पाहत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला इथे उभं राहून आपण एक दूध तापवून घेऊया आणि फोर्समध्ये तापवू शकत नाही, कारण कधी कधी फुटायला पाहतं, म्हणून कमीच गॅसवर दूध तापवायला ठेवलं आणि दूध आता तापलेलं आहे. म्हटलं चला आपला ब्लॉग स्टार्ट करून घेऊया. आणि आता मी जस्ट ब्लॉग स्टार्ट केलेला. कालच जरा फेशियल केलेलं, तर आज मला म्हणजे माहीत नाही, आपला चेहरा आपल्यालाच बरं वाटतो. फेशियल केलं की आज मलाच छान वाटतं माझा चेहरा बघायला. आणि मेन म्हणजे काय झालं, मला फेशियल करायचं होतं, मी मंगळसूत्र वगैरे काढून ठेवलेलं होतं आणि त्याच्यामुळे मी 2 दिवस ब्लॉग बनवले, पण ते ब्लॉगमध्ये माझा चेहरा मलाच पाहावंसं नाही वाटत होता, म्हणजे कसंच तरी वाटत होतं. भलाही तुम्ही काही करा नका करा, चेहऱ्यावर काही लावा नका लावू, ते वेगळी गोष्ट आहे, पण मंगळसूत्र नव्हतं तर ते कसं तरी वाटत होतं माझं मलाच आणि समोरच्याला ते छान नव्हतं वाटत. तर म्हटलं चला आज मस्तपैकी हेअर वॉश करून घेतलं, सगळं केलं, कामं झालेली आहेत आणि मग सगळं लावून घेतलेलं. आज मंगळसूत्र लावून घेतलं, कारण फेशियल काल रात्री केलं, तर छान वाटत आहे माझा चेहरा, मलाच छान वाटतं. तर तुम्हाला कसं वाटतं नक्कीच सांगा कमेंट करून. तुम्हाला बाहेर दाखवते मी. बघा, पाऊस येते त्याच्यामुळे ते काही कपडे नाही आहे, पुसून घेतलं आहे. बारीक बारीक पाऊस आहे. मी म्हटलं वेट लॉस करायचं, वेट लॉस करायचं म्हणून खात आहे मोठ आलेले मूग. खायचा तर खूप प्रयत्न करत आहे, ते काही पोटात जात नाही. आता समोर मंचुरियन नूडल्स असते ना, पटापट तोंडामध्ये गेले असते, पण आता हे काही जात नाही. तरी पण आता खायचं आहे म्हणजे खायचं आहे, कारण विचार केला वेट लॉस करायचा, तो कधी होते देव जाणे. ते मला नाही वाटत त्या जन्मी माझ्याच्यानी होईल, पण होईल होईल, म्हणजे स्वतःवर विश्वास आहे मला. मी मजाकमध्ये म्हणते बरं, पण होईल होईल आणि मी करेलसुद्धा. तर कोणाकोणाचं माझ्यासारखं आहे, वेट लॉस करायचं म्हणतात आणि मस्त खाऊन घेतात. तर सकाळी सकाळी दूध झालं 1 कप. माझं वेट लॉस बघा, सकाळी दूध झालं, दूध झाल्यानंतर मग एक ड्रायफ्रूट्सचा लाडू झाला. त्याच्यानंतर लगेचच मी गुळाची चाय घेतली, कारण याची साखरेची चाय प्यायचं म्हटलं तर वजन वाढते असं आहे ना, त्याच्यामुळे मग मी गुळाची चाय घेतली, तेही दुधाची. त्याच्यानंतर मग कधी कधी एवढं सिरियसली करते, मस्तपैकी ब्लॅक टी घेते, म्हणजे शुगरची नाही काही नाही, साखर टाकून न घेता हेच खाते आणि भाकर खाऊन याच्यावर राहते. कधी कधी खूप मनात येतं आणि कधी कधी मजाकमध्ये नेते. तर आज माझा वेट लॉस असा झाला, सकाळी दूध, मग लाडू डिंगाचा, साखरेचा नव्हता तो, ड्रायफ्रूट्सचा. आणि त्याच्यानंतर मग मी चाय गुळाची घेतली, त्याच्याबरोबर एक शिडी भाकर होती ती खाल्ली. आणि आता जवळपास 12च होत्या, 12 वाजेपर्यंत एवढं माझ्या पोटात गेलेलं आणि मी म्हणते वेट लॉस कर. त्याच्यानंतर आणखी घेऊन बसलीच आहे, ते म्हणजे बघा गाजर आणि मोठ आलेले मूग. तर हे घेऊन तर बसली आहे, पण आता हे काही पोटात जात नाही आहे, कारण आता पोट ऑलरेडी भरून आहे. तर असं आहे माझं वेट लॉस. कोणाकोणाचं आहे तर नक्की सांगा.
माझा नवरा म्हणतो वेट लॉस नाही करत तू, तर माझ्या घरचं सगळं लॉस करते, असं त्यांचं म्हणणं आहे. कारण वेट लॉसच्या नावाखाली मस्त खाणं होते ना, तर त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे. आणि मी वरतून म्हणते मंचुरियन नूडल्स खाऊ, तर ते म्हणतात कसलं लॉस करताय तू, वेट लॉस नाही करत आहे तू, माझे पैसे लॉस करत आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर असं कुणाकुणाचं वेट लॉस आहे तर नक्की सांगा. 6 होत आहे सायंकाळचे आणि मी करणार आहे व्हिडिओला एंड. तर तुम्हाला हे ब्लॉग कसे वाटलेत नक्की सांगा आणि आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका आणि सोबत कमेंटसुद्धा करा. तर आता मी मस्तपैकी या चायबरोबर करते एंड, कारण खूप इच्छा झाली आहे चाय प्यायची. तुम्हीसुद्धा या चाय प्यायला. बाय.